सावळेघाट सह्याद्रीतलं एक असं ठिकाण की जिथनं देवकुंडचा वरच्या साईडने व्ह्यू दिसतो आणि अधिक छोटे छोटे धबधबे सुद्धा दिसतात. पुढच्या साईडला भेरा डॅम आणि एका साईडला अंतरबनचे जंगल सुद्धा दिसते. हे सर्व एक्सप्लोअर करण्यासाठी मी माझ्या मित्रांना घेऊन निघलेलो सावळ्या घाटावरती जाण्यासाठी. असं बोलतात की सह्याद्री कधी कोणाला नाराज नाही करत. तर आता बघू आमच्यासोबत काय होणार आहे. आम्हाला देवकुंडचा व्ह्यू वरच्या साईडने दिसतोय का नाही हे पाहण्यासाठी तुम्ही आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या. आमच्या या जर्नीत जोडले जावा. अगदी थोडेच पुढे चांदणी चौकात जाऊन पोहोचल्यावरती मावशीच्या मुलाने आपल्याला जॉईन केलं. यापुढे आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. जर तुम्ही ताम्हिणी घाटात पहिल्यांदाच असाल तर इथं अचानक टर्न आहेत, तर तुम्ही केअरफुली ड्रायव्हिंग करा, जेणेकरून काही अपघात नाही व्हावं म्हणून. अगदीच थोड्या वेळ लांब गेल्या असताच तुम्ही मुळशी तालुक्यात एंटर करता आणि तिकडे भाताची शेती कशी केली जाते हे तुम्ही पाहू शकता.
तर बघू शकता, इथं गुरु वारणारा माणूस आलेला आहे. तुझी गुरु कुठे आहेत? सापड की त्यांना. चल. तर मित्रांनो, जर तुम्हाला सावळ्या घाटात जायचं असेल तर ही इथं बस स्टॉप आहे आणि तिथं हॉटेल आहे, तिथनं तुम्ही राईट मारू शकता. जर तुम्ही रायगडवरून येत असताल तरी इथनंच तुम्हाला आत जायचं आहे. जिथनं पुढे गेल्यावरती आंधरबन जंगलाचा ट्रॅक लागतो, त्या रस्त्याने तुम्ही आत जावा, त्यावेळेस तुम्ही सावळ्या घाटाकडे जाऊन पोहोचता. चला.
या बस स्टॉपपासून तुम्ही राईट मारल्यावरती तुम्हाला 1 ते 1.5 किलोमीटर पुढे यावे लागेल.
सामने से ऐसे गाड़ी भी आती है, वो भी देखते रहो.
इकडे बघू शकता, धुकंही धुकं आहे. आणि
या ठिकाणावरतून तुम्ही पुढे आल्यावरती एक बस स्टॉप लागेल. बस स्टॉपपासून तुम्हाला लेफ्ट टर्न घेऊन आतमध्ये जायचं आहे. तिथे सावळ्या घाटाची पाटीसुद्धा लावलेली आहे.
मित्रांनो, जसे की तुम्हाला इकडे दिसत असेल, पुढचा रस्ता सुद्धा दिसत नाही, पूर्ण प्रॉपर धुक्यामध्ये गेलेला आहे. आणि इकडे पण प्रॉपर धुकं झालेलं आहे आणि धुकं हटतंय 5 मिनिटात परत पाऊसच येतोय इकडे. इकडे आता आता तुम्ही दिसू शकत असेल, आम्हाला थोडंसं पुढे गेल्यावरती रस्ता सुद्धा दिसत नाही. तिकडे आमची पुढची गाडी आहे, ती आता आम्हाला अंधुक अंधुक दिसत आहे. त्याच्या पुढचे तुम्हाला गेलेले तिथनं लोक चाललेले आहेत, तिथं दिसतच नाहीत लांब लांबपर्यंत. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे सावळ्या घाटच्या ट्रॅक पॉईंटकडे, बेस विलेजकडे. तर मित्रांनो, जसे की तुम्हाला दिसत असेल की बाकी साईडला अख्खं ओपन झालेलं आहे आता. मित्रांनो, सावळ्या घाटच्या तुम्ही पुढे आल्यावरती इकडे एक तिकीट घर आहे, तिकडून तिकीट घ्यायचं आणि इकडून ट्रॅकला सुरुवात करायची. इकडे पुढे गाड्या लावून इकडे गाडी काय करून घ्यायची तिथनं पुढे आल्यावरती आणि इकडून पुढे ट्रॅकिंगला सुरुवात करायची. इकडे बघा, चला कमांडो.
मित्रांनो, सावळ्या घाटाचा ट्रॅक हा फारसा असा अवघड नाही आहे. हा तो 20 ते 30 मिनिटाचा ट्रॅक करायचा रस्ता आहे. तर तुम्ही बिगनर असताना तरी तुम्हाला मॅक्स टू मॅक्स 40 मिनिटात तुम्ही हा ट्रॅक क्रॉस करू शकतात.
चालू आहे. इकडे आपले दोन मित्र आहेत आणि इकडे एक मित्र आहे. तर आपण चाललो आहे ट्रॅक करत आता पुढं. तर मित्रांनो, आम्ही रस्त्याने आता चालत चाललेलो आहे. जसे की तुम्हाला इथे दिसत असेल, जागे जागेवरती मार्क सुद्धा केलेले आहे. हे पुढे दिसत आहे ते तुम्हाला आंधरबन जंगल ट्रॅकचा पार्टी. मैं भटका सा.
मुसाफिर हवाओं पे चलूं.
मित्रांनो, जी समोरच्या बाजूची पर्वताची रांग आहे ती अंदरबनच्या जंगल ट्रॅकच्या अंदर येते.
तर मित्रांनो, आता आम्ही इथला मागा अंदरबन जंगलचा व्ह्यू पॉईंट बघून आता आम्ही चाललो आहे सावळ्या घाटच्या परत ट्रॅक रोडला. चला इकडं इकडं.
अगदी गाडी पार्क केल्यापासून तुम्ही 10 ते 15 मिनटं पुढे चालत आल्यावरतीच तिथनं खाली उतरण्यासाठी जागा आहे.
मित्रांनो, ते तिकडून पॉईंट आहे खाली उतरण्यासाठी आणि बघा तिकडे लोक दिसत असताना आपल्याला त्या साईडला जायचं आहे. आता आम्ही मित्रांनो चाललो आहे, अजून खूप बहुत सारा असं लांब आहे. इकडून बघा, इकडे एक सावळ्या घाटाचे बॅनर लावलेला आहे आणि इकडून उतरायला जागा आहे खाली. हे नाही ती इथनच गेल्यात ती, आपल्याला लय लांब पुढे जायचं. हा तिकडे आहे संग्राम ती. हा चल तू मला माझ्यासोबत ये. देवकुंड नाही हे
ठिकाणावरतून देवकुंडच्या पुढचा जो धबधबा आहे तो दिसत आहे आणि पुढच्या साईडला भिरा डॅमचे जे लोकेशन आहे ते सुद्धा दिसते.
मित्रांनो, आम्ही आलेलो आहे एका पॉईंटला आणि आता तिथं धुकं हटत आहे, जसं की तुम्हाला दिसत असेल. सेफ्टी फर्स्ट, त्यामुळे मी आता हळूहळू. मित्रांनो, आता इकडे बघू शकता जसं की तुम्ही खूप धुकं आलेला आहे. मेन पॉईंट बाकी आपला. चला, मे बी हा धबधब्याचं नाव मला माहिती नाही, पण त्या तिकडे कोपऱ्यात देवकुंड वॉटरफॉलचं हे आहे आणि तिकडून तुम्हाला ते दिसत आहे, तिकडे भिरा डॅम दिसत आहे पुढे आणि ते तिकडून त्या साईडने येणारा देवकुंडचा ट्रॅक सुद्धा आहे.
अगदी हा व्हिडिओ रेकॉर्ड करताना मी सुद्धा पहिल्यांदा एक वाक्य बोललो होतो, सह्याद्री आपल्याला आज नाराज करेन का व्ह्यू दाखवेन हे आपल्याला माहिती नव्हतं, पण हे बघून असं वाटत आहे की सह्याद्रीने आपलं मन खुश केलं आहे. ह्या साईडला गावकऱ्यांनी पायऱ्या सुद्धा केलेल्या आहेत ॲक्च्युली, तर त्या पायऱ्यावरनं तुम्ही उतरत जा सेफ्टीसाठी. आणि ह्या साईडवरनं पुढे गेल्यावरती
इकडून
अगदी थोडंच पुढे आल्यावरती ह्या साईडला दगडात कोरलेल्या सकट पायऱ्या आहेत, जेणेकरून तुम्हाला घाट उतरता येईल खालच्या साईडला.
मित्रांनो, इकडे खाली आल्यावरती इकडे आहेत पिण्याच्या पाण्याच्या टाक्या. तर आपण इकडे चाललो आहे पुढे, देवकुंड व्ह्यू पॉईंट आहे तिकडून पुढे गेल्यावरती. चला आपण आता तिकडे जाऊ काही.
चला चला.
ना सेफ्टी लय फर्स्ट लागेल इथनं. इथनं तुम्हाला बघू शकत असताल माझी सकट वाट लागलेली आहे. मी मस्त दऱ्या खोऱ्यात राहणार ट्रॅकिंग. जसं की तुम्हाला दिसत असेल इथनं खूप कोरीव पायऱ्या आहेत आणि डायरेक्ट 90 डिग्रीमध्ये आपल्याला खाली उतरायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही सेफ्टी मी चला.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही ट्रॅकिंगचे प्रॉपर शूज यूज करा, जेणेकरून तुमचा पाय स्लिप नाही व्हावा या कारणामुळे.
या लवकर. मित्रांनो, असं तुम्हाला इकडे व्ह्यू दिसत आहेत ना, असेच व्ह्यू आंदरबनच्या ट्रॅक मध्ये सुद्धा असं असतं. हे लिटरली एका पॉईंटला येऊन ना सर्व सर्व असं ब्लँक होऊन जातं, जसं तुम्हाला दिसत असेल इकडे पुढे. तर आता आपण चाललोय व्ह्यू पॉईंटला. अमेझॉनच्या जंगलात आलोय, त्या ठिकाणी सह्याद्रीच्या जंगलात. वरतून आपण जो धबधबा पाहिला आता तो हाच आहे आणि त्या साईडला आहे तो देवकुंड आहे त्या आतमधल्या साईडला.
जर तुम्ही बिगिनर जरी असाल तरी तुम्ही सहजपणे हा ट्रॅक करू शकतात.
मित्रांनो, कसा आहे हा धबधबा?
मित्रांनो, मी सावळ्या घाटाच्या व्ह्यू पॉईंट आलेलो आहे. अरे तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो 5 मिनिटात. पुढे
ए, रेनकोट काढू का मी?
चल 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 चल, आता परफेक्ट लावलाय मी.
एक व्हिडिओ बनवण्यासाठी इतके कष्ट करायला लागतात. ट्रायपॉडवरती मागं कॅमेरा सेट करायचा, नंतर परत यायचं. जोपर्यंत मी मोबाईल घेत होतो तोपर्यंत भैया मागं पडला होता, जसे की तुम्हाला दिसत असेल.
बघता बघता झाडं शिकनाटा पडलेले आहेत.
मित्रांनो, फायनली आपला सबर संपलेला आहे आणि आपण येऊन पोहोचलेलो आहे त्या सावळ्या घाटच्या व्ह्यू पॉईंटवरती, जिथनं एका साईडला भिरा डॅम, एका साईडला अंदरबनची जंगल ट्रॅक आणि पुढच्या साईडला देवकुंड धबधबा पडताना दिसतो. फायनली आम्ही त्या लोकेशनवरती येऊन पोहोचलेलो होतो. मित्रांनो, हे ठिकाण असे आहे की इथं 5 मिनिटात फॉग येतो, 5 मिनिटात पाऊस येतो आणि 5 मिनिटात सगळं धगाच्या कवर होऊन जातं. आणि थोडा वेळ एका जागेवरती बसून ह्या व्ह्यूजची एन्जॉय केला. अगदी तिथं थोडा वेळ बसून त्यानंतर आम्ही परत परतीच्या प्रवासाला सुरुवातसुद्धा केली.
तर मित्रांनो, आता आपण सुरू केलं आहे सावळ्या घाटांना व्ह्यू पॉईंट बघून परतीचा प्रवास.
मित्रांनो, आम्ही या ठिकाणी एक चुकी केली होती, ती तुम्ही कधीच नका करू, तर तुम्ही सुद्धा आमच्यासारखे जंगलामध्ये गुंततान.
मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे इकडूनच मधून सावळ्या घाटातनं खाली देवकुंडच्या साईडला उतरायला जागा आहे, तर आम्ही त्या साईडला निघलेलो आहे. तर आता आम्ही चाललो आहे पुढेच. टेटून ते फॉलो आणि असं ट्रेक तुम्ही ओन रिस्कवरती करा.
हा एक ट्रॅक आहे जो भिरा डॅमकडे जातो, पण हा ट्रॅक फक्त उन्हाळ्यात केला जातो, पावसाळ्यात हा ट्रॅक अवॉइड केला जातो. तर आम्ही ही चुकी केली होती, तर आम्ही गेलो होतो. तर तुम्ही या ठिकाणी जायचं अवॉइडच करा.
चालले आहे दोन दादा, आम्ही त्यांच्या मागून मागून येत आहे. आम्ही आज नव्हते इथे पैसे पण.
आम्ही फर्स्ट टाइम. हा, भाऊ निघालेले आहेत, भाऊ निघाले आहेत ऍडव्हेंचर करायला. खालचं दाखव भाऊ.
मला दादा भेटले, ते आम्हाला देवकुंडला घेऊन चाललेले आहेत. रस्ता तुम्ही काहीच बघू शकता.
आम्ही पण फर्स्ट टाइम चाललो.
ओके, डर के आगे जीते. मित्रांनो, आता तुम्हाला दिसत असेल आम्ही पाण्याच्या रस्त्याने किती खाली आलेलो आहे. वरती तुम्हाला कळत असेल दरी किती वरती आहे, डोंगर बघू शकता. इतक्या वरतून आम्ही आता अर्ध्यात तरी आलेलो आहे आणि अजून अर्ध खाली जायचं बाकी आहे. यो मित्रांनो, आपण तुम्ही बघू शकता सावळा घाट आता वरती सोडलेला आहे, तसंच आम्ही निघलेलो आहे खाली.
मित्रांनो, पावसाळ्यात असे काही करण्याच्या आधी 10 वेळा विचार करायचा, असे कोणतेही टर्न करत नका जातो. हा ट्रॅक केला जातो, इथनं लोक गेले सुद्धा आहेत, पण हा ट्रॅक फक्त पावसाळ्याचा न करता उन्हाळ्यात केला जातो.
मित्रांनो, अगदीच इथं थोड्या वेळापूर्वी पाऊस झाला होता आणि पाण्याचा फ्लो तुम्हाला दिसत असेल की किती वाढण्यात आलेला आहे. इथं खूप रिस्की काम होतं. मी लवकरात लवकर या ठिकाणावरून पुढे जायचे ठरवले.
तिकडे तुम्हाला दिसत असेल पाण्याचा फ्लो पावसामुळे वाढलेला आहे आणि तिकडून आमचे मित्र खाली उतरत आहेत. मित्रांनो, पुढच्या साईडला जे डोंगर आहेत ना, ते आंधरबनच्या साईडचे डोंगर आहेत. तिकडून आपण आता इकडून जाऊन खाली रस्त्याला लागून आपण जिओवरती खेळून आम्ही पण खाली चाललेलो आहे आता. हा नात करते काय, यायलाच लागतंय असं आणि असं दाखवायला पण लागतंय. तर मित्रांनो बघू शकता आत्ताशी आम्ही इथं आलेलो आहे. नको नको झालेलं आहे आता. आम्ही इथून आता परत माघारी जायचं ठरवणार आहे. बघू आता काय होतं.
या ठिकाणावरती आम्ही परत जायचा निर्णय घेतला आणि वरती गेल्यावरती माझी हालत तुम्हाला दिसत असेल कशी झालेली आहे.
अक्षय, कसं वाटलं?
हा, त्या भाऊला विचार, भाऊचं नाव काय?
आकाश भाऊला तो बी लय लांब गेलाय. कसा वाटला ट्रेक?
एक नंबर ट्रॅक होता.
आयुष्यात पुन्हा पुन्हा असे ट्रॅक करत राहावा, काहीतरी नवीन.
करत राहा, थ्रिल ट्रॅक.
आकाश भाऊला विचारा काय झाले.
10 वेळा पडलाय तो.
तर मित्रांनो, फायनली आता आम्ही आखा ट्रॅक कंप्लीट करून घरलाकडे निघलेलो आहे. इकडे बघू ना, ट्रॅकिंगला जाऊ नका. हे बघू शकता माझ्या हातात डायरेक्ट भाऊनी मला आता ओढून आणले वरती. हे पण इकडं ओढतच चाललेले एकामेकाला.
आणि थोडंच पुढं आल्यावरती आम्ही गाड्या काढल्या आणि घराकडे जाण्यासाठी निघलो. तसेच आम्ही जाताना एका हॉटेलमध्ये जेवायला जायचं ठरवलेलं आणि त्या तिकडे आम्हाला भेटला आमचा दाजी. मित्रांनो, असेच तुम्हाला वेगवेगळे ब्लॉग पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटू आता परत अनदर ब्लॉगमध्ये.